नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना. मित्रांनो, तुम्ही देखील अनेक लोकांकडून हे ऐकलं असेल की वजन कमी करायचं असेल तर तेलापासून दूर राहावं. अनेक लोक तर खाण्याच्या तेलालाच आपल्या वाढत्या कमरेचं आणि बाहेर निघालेल्या पोटाचं कारण मानतात. पण आम्ही तुम्हाला सांगतोय की या गोष्टीत पूर्णतः खरेपणा नाहीये. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत अशा तेलाविषयी ज्याचे सेवन केल्याने तुमचे फक्त वजनच कमी होणार नाही तर बाहेर निघालेले पोट देखील आत जाईल. आणि हे खास तेल आहे कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडेल तेल. मित्रांनो, तुम्हाला सांगते की फॅट हे आपल्या शरीरातील जरुरी पोषक तत्वांमधील एक आहे. त्यामुळे तेलाला पूर्णतः न म्हणण्याची मुळीच गरज नाही. तेल आपल्या डाएट आणि लाईफचा महत्त्वाचा हिस्सा आहे. त्यामुळे फार गरजेचे आहे की तुम्हाला तेलाला घेऊन स्मार्ट चॉईस ठेवायची आहे. असेच एक तेल आहे कॅस्टर ऑइल. चला जाणून घेऊयात या तेलाच्या अनेक फायद्यांविषयी. केसांना ग्रोथ देण्यासोबतच कब्जच्या समस्या दूर करण्यासाठीही कॅस्टर ऑइल मदतगार आहे. या तेलात रिसिनोलिक ॲसिड असते, जे उत्तम ट्रायग्लिसराईड फॅटी ॲसिड आहे, जे अन्य कुठेही जास्त मिळत नाही. हे लॅक्सेटिव्ह रूपात काम करते आणि अँटी ओबेसिटी म्हणजेच लठ्ठपणा कमी करण्याच्या एजंटच्या रूपातही ओळखले जाते. डाएटमध्ये कॅस्टर ऑइल सामील करून रेग्युलर बेसिसमध्ये याचे सेवन केल्याने व्यक्तीचे मेटाबॉलिझम उत्तेजित होते. मेटाबॉलिझम जेवढे चांगले असेल तेवढेच वजन कमी करण्यास देखील मदत होते. शरीरात वॉटर रिटेन्शन होण्याच्या कारणामुळे देखील लठ्ठपणा दिसून येतो. त्यामुळे कॅस्टर ऑइलला शरीरावर लावण्या किंवा सेवन करण्याने हे कट, कोलोन आणि डायजेस्टिव्ह सिस्टीमच्या दारांमध्ये जमा असणारे एक्स्ट्रा पाणीसुद्धा शरीरातून बाहेर काढते. या प्रोसेसमध्ये शरीर देखील डिटॉक्स होते. इतर तेलांच्या तुलनेत कॅस्टर ऑइलची चव खूप काही चांगली नसते. याशिवायही तुम्ही या तेलाची थोडी मात्रा जर घेतली तर केवळ तुमचे आरोग्य सुधारणार नाही तर वेट लॉसचा प्लॅन देखील यशस्वी होईल. तुम्ही हवे तर रोज सकाळी खाली पेट एक चमचा कॅस्टर ऑइलचे सेवन करा. तुम्हाला जर असं वाटत असेल की याच्या स्ट्रॉंग टेस्टमुळे तुम्ही हे घेऊ शकत नाही आहात तर याला फ्रेश फ्रूट ज्यूस किंवा आल्याच्या रसात मिक्स करून प्या. सोबतच पोट आणि नाभीच्या आजूबाजूच्या भागात कॅस्टर ऑइलला गरम करून त्याने तुम्ही मालिश देखील करू शकता. याने देखील पोट कमी व्हायला मदत मिळते. सगळ्यात शेवटी तुम्हाला सांगते की कुठलीही गोष्ट अति केली तर तेवढीच वाईट असते. त्यामुळे कॅस्टर ऑइलचे सेवन देखील लिमिटमध्ये राहूनच करावे, कारण कॅस्टर ऑइल लॅक्झेटिव्ह एजंटच्या रूपात काम करते.
यामुळे त्याच्या अतिसेवनाने डायरिया आणि इतर समस्या होऊ शकतात. वजन कमी करण्यासाठी कॅस्टर ऑइलचे सेवन करण्यासोबतच हेल्दी आणि बॅलन्स डाएट ठेवणे गरजेचे आहे. सोबतच नियमित एक्सरसाइज सुद्धा करा. तर ही होती खास माहिती कॅस्टर ऑइलविषयी. असे अनेक व्हिडिओ बघण्याकरता आमचे चॅनल आयुष्याचा खजिनाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.